सहकार क्षेत्रामुळे ग्रामीण भागाचा विकास होण्यास मदत मिळते, डॉक्टर एन ए मगदूम यांचं प्रतिपादन. ग्रामीण भागात आर्थिक अडचणी दूर करण्याचं कार्य सहकारी संस्था करत असतात. लहान मोठे व्यवसाय, शेती उद्योगासाठी अशा संस्थांची गरज असते. सहकार क्षेत्रामुळे ग्रामीण भागाचा विकास होण्यास मदत मिळते, असे उद्गार डॉक्टर एन ए मगदूम यांनी अंकली येथे काढले. अंकली येथे बोरगावच्या श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या 15व्या अंकली शाखेचं उद्घाटन डॉक्टर एन ए मगदूम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सदस्य सुरेश पाटील, तुकाराम पाटील, रावसाहेब माने, परशुराम कोठीवाले, रणजित शिरशेठ, जगदीश कोरे, चिदानंद बसप्रभू कोरे, सहकारी कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. प्रास्ताविक अण्णासाहेब हवले यांनी केलं. यावेळी त्यांनी संस्था 1999 साली स्थापन झाली. युवकांना आर्थिक सहाय्य व्हावं, ग्रामीण भागात सहकार वाढीस लागावा या उद्देशानं संस्थेची स्थापना करण्यात आली. ग्रामीण भागात आर्थिक चळवळीस गती मिळावी यासाठी सहकारी संस्था उपयोगी ठरतात असं सांगून सुरू केलेल्या संस्थेच्या शाखेत ग्रामस्थांनी व्यवहार करून त्याचा लाभ घ्यावा असं सांगितलं. सुरेश पाटील व तुकाराम पाटील यांनी संस्थेच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात संस्थापक अण्णासाहेब हवले यांच्या हस्ते टी आर गादीराज गौडर, विकास पाटील, बाळासाहेब कुंभार, रमेश शेट्टी, अलाबक्ष पटवेगार, परशुराम चिलोजे, एम आय नदाफ यांचा सत्कार करण्यात आला. मुख्य व्यवस्थापक संजय हवले, उपाध्यक्ष सुकुमार चिपरे, सर्व संचालक, अंकली परिसरातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दत्तात्रय कुराडे यांनी केलं. विशाल क्रांती न्यूजसाठी अलका रोडे, मांजरी.